आता मी तुम्हाला ह्या पकोड्यांचा आवाज ऐकून दाखवते. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwali Shraddha and Prakash. तर असे हे मेथीचे पकोडे आपण टी टाइम स्नॅक्स म्हणजे चहासोबत सकाळी किंवा संध्याकाळी खाऊ शकतो आणि हे बनायला देखील झटपट बनले जातात. तर सर्वप्रथम आपण इथे मेथी घ्यायची आहे. मेथी स्वच्छ साफ करून धुवून त्याचे फक्त पानं घ्यायची आहेत आणि आता ही मेथी बारीक बारीक कापून घ्यायची. साधारण एक वाटी मेथीचा वापर इथे मी केलेला आहे. आणि आता ही सगळी कापलेली मेथी मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तर इथे मी पकोड्यांसाठी मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक चमचा बडीशोप घेऊन हे सगळं मिक्सरला बारीक करून ह्याची पेस्ट करून घेतली. ही पेस्ट साधारण दोन चमचे झाली. आता ही पेस्ट मेथीमध्ये टाकून अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून हे सगळं मिक्स केलं. त्यानंतर पकोड्यांचा स्वाद अजून वाढण्यासाठी इथे मी एक मुठी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून बारीक कापून घेत आहे. कोथिंबीर वापरल्याने आपले पकोडे अजूनच छान चवीचे बनणार आहे. नुसती मेथीचे पकोडे जर तुम्ही केले तर ते थोडेसे असे कडवट लागतील, पण कोथिंबीरीमुळे त्याचा स्वाद अजूनच वाढेल. मेथीचा कडवटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा साखर वापरत आहे. त्यानंतर एक लिंबू मध्यभागी कापून त्याचे दोन चमचे रस ह्यामध्ये टाकून घेत आहे. ह्यामुळे आपले पकोडे मस्त असे आंबट गोड तिखट बनणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून आपण ह्यामध्ये चार ते पाच मोठे चमचे बेसन टाकत आहोत. बेसन टाकून झाल्यावर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मग इथे आपण गॅस पेटवून तेल गरम करून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग टाकून ही फोडणी मेथी आणि बेसनमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ह्या फोडणीमुळे आपले पकोडे अधिकच खुसखुशीत होणार आहेत, तसेच त्यांना हळद आणि हिंगमुळे छान असा स्वाद येणार आहे. आता हे सगळं काही मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. इथे मी अजून एक चमचा साखर टाकत आहे. मेथी कडवट असल्यामुळे साखर थोडी जास्तच लागते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि इथे आपल्या पकोड्यांचं बॅटर तयार झालं आहे. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये मी हे पिठाला गोल आकार देऊन तेलामध्ये सोडत आहे. इथे मी गॅसची आच मध्यम ठेवली आहे, जेणेकरून आपले हे पकोडे व्यवस्थित शिजले जातील.
गॅसची आच जर फास्ट असेल तर आपले पकोडे बाहेरून तर शिजतील पण आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. तसेच जर गॅसची आच स्लो ठेवली तर तेलही जास्त खेचून घेईल हे पकोडे, म्हणून गॅसची आच मध्यम ठेवायची. आणि आता इथे मी एक एक करून हे सगळे वडे पलटून घेत आहे. पहा किती छान असा सोनेरी रंग आला आहे आपल्या ह्या पकोड्यांना. तसेच हे पकोडे खायला तर टेस्टी आहेतच पण सोबत हेल्दीसुद्धा आहेत. नेहमीचेच कांदा भजी, बटाटा भजी खाण्यापेक्षा हा जरा असा वेगळा प्रकार आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ती कशी झाली आहे हे आम्हाला नक्की कळवा. हे बनवायला देखील झटपट आहे आणि ह्याच्यात जास्त असं साहित्य वापरायचीही गरज नाही आहे. अगदी थोडक्या मोजक्या साहित्यात हे पकोडे मस्त असे होतात. हे पकोडे तुम्ही डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकतात. आणि आता इथे आपले हे पकोडे छान असे सोनेरी रंगाचे होऊन तयार झाले आहेत. आता हे पकोडे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. पहा कसा मस्त असा सोनेरी हिरवा रंग आला आहे आपल्या ह्या पकोड्यांना. आणि हा हे पकोडे खायला जबरदस्त आणि एक नंबर लागतात. तर असे हे पकोडे आपले तयार झाले आहेत. हे पकोडे तुम्ही एका प्लेटमध्ये काढून पुदिनाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत देखील खाऊ शकता. तर हे पकोडे तुम्ही नक्की ट्राय करा आणि ते कसे झाले आहेत हे आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही व्हिडिओज तर बघतात पण चॅनलला काही सबस्क्राईब करत नाही, तर बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब देखील करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.